daily आज महाळुंगे पडवळे येथील उद्योजक गणेश आवटे यांच्याशी कृषी सेवा केंद्र आणि बेकरी प्रोडक्ट या दुकानाच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त पुणे जिल्हा गरुड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अखिल भारतीय मराठा महासंघाचे तालुका उपाध्यक्ष तथा ता लोकनेते किसनराव बाणखेले विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक गणेशभाऊ खानदेशे यांनी कार्यकर्त्यांसह सदिच्छा भेट देऊन व्यवसाय वृद्धिंगत होण्यासाठी शुभेच्छा दिल्या त्यांच्या समवेत उद्योजक वैभव थोरात धनेश मोर्डे उपस्थित होते यावेळी गणेश आवटे यांच्या हस्ते गणेश भाऊ खानदेशा आणि मान्यवरांचा सत्कार करण्यात आला या प्रसंगी शुभेच्छा देताना खानदेश म्हणाले की युवकांनी हदबल न होता किंवा केवळ कि नोकरीच्या मागे न धावता कृषीपूरक व्यवसाय करावेत तसेच कृषी पर्यटन क्षेत्रातही रोजगाराची मोठी संधी आहे तिथे युवकांना काम करण्यास वाव आहे श्री कृषी सेवा केंद्र हे ग्रामीण भागात शेतकऱ्यांना सुविधा पुरवणारे केंद्र झाल्याने शेतकऱ्यांना लांब जावे लागत नाही माफक दरात खते औषधे कीटकनाशके बी बियाणे दिले जाते जिद्द चिकाटी प्रामाणिकपणाच्या जोरावर सेवा योग्य रीतीने दिले जाते कोणत्याही प्रकारची ग्राहकांची फसवणूक केली जात नाही अल्पावधीत श्री कृषी सेवा केंद्राने प्रगती केली आहे त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून अशीच जनतेची शेतकऱ्यांची सेवा घडत राहो त्यांचा व्यवसाय चांगल्या प्रकारे वृद्धिंगत होवो अशा शुभेच्छा दिल्या यावेळी गणेश आवटे यादव चासकर संदीप कचरे विशाल पडवळ विकी पडवळ तेजस चास्कर दत्ता जाधव महेश थोरात यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते आज या ठिकाणी हुतात्मा बाबू येणू यांच्या भूमीमध्ये आमचे मित्र गणेश आवटे आणि त्यांच्या मित्रपरिवाराने या ठिकाणी श्री कृषी उद्योग समूह या नावाने गेली तीन वर्षे या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना लागणारी खत औषधं आणि एक चांगल्या पद्धतीने व्यवसाय सुरू केला हा व्यवसाय करत असताना जिद्द चिकाटी प्रामाणिकपणा आणि कोणत्याही प्रकारची आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फसवणूक न करता अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवसाय सुरू केला त्यामधून त्यांनी आपल्या कुटुंबाची मित्रांची भरभराट केली त्यामध्ये त्यांचे अनेक व्यवसाय आहेत त्यामध्ये म्हटलं तर बेकरी व्यवसाय असेल चिकन सेंटर असेल क्रेशर असेल असे वेगवेगळ्या बांधकाम व्यवसाय असेल सगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम करत आहेत आज या भाळुंगी नगरीमध्ये गणेशराव औटे हे अतिशय एक समाजभमुख नेतृत्व आणि शेतीवर निष्ठा ठेवून आपण ह्या तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने दर्जेदार खत औषधं या ठिकाणी देऊन त्यांच्या त्या ठिकाणी विकास व्हावा आणि लोकांना चार पैसे मिळावे आपल्या उत्पादित मालाला अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी बाजार मिळाल्यानंतर आपलं गाव हे सुखी आणि समृद्ध होईल या दृष्टीने खऱ्या अर्थान त्यांनी प्रयत्न केला गणेशराव आवटे हे इतर समाजकारणाबरोबर राजकारणाबरोबर व्यावसायिक दृष्ट्या सगळ्या क्षेत्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये त्यांनी अतिशय उल्लेखनीय काम करत आहे त्यांना आमच्या जे प्रतिष्ठान पुणे जिल्हा ग्रुपच्या वतीने लोकनेते किशनरावजी वानखेले विविध कार्यकारी सोसायटी अखिल भारतीय मराठा महासंघ आंबेगाव तालुक्याच्या वतीने त्याचप्रमाणे मनसरगावचे या सर्वांच्या वतीने मी त्यांना व्यवसायाला पुढील त्यांच्या कारकिर्दीला एक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो स्टार मराठी डेली न्यूज सचिन वायाळ महाळुंगे पडवळ पुणे स्टार मराठी डेली न्यूज